साडेतीन मुहूर्त अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ग्राहक व नागरिक सोने खरेदीसाठी नाशिककर ज्वेलर्स येथे केली एकच गर्दी. धुळे शहरातील आग्रा रोडवरील नाशिककर ज्वेलर्स प्रसिद्ध असून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी करण्यासाठी नागरिक व जनता सोने खरेदी करण्यासाठी कल असतो व महत्वही मानले जाते. अजय नाशिककर यांनी सोने खरेदीची चढ उतार कसा होत आहे व शासनाकडून कसे चांगले सहकार्य मिळत आहे, या संदर्भात अजय नाशिककर यांनी माहिती दिली. सर्व ग्राहकांना अक्षय तृतीयाच्या सणानिमित्त शुभेच्छा दिल्यात. येत्या एक दीड महिन्यामध्ये सोन्याचे प्रचंड भाव वाढलेत, म्हणजे घसरणही होत आहे. आजच्या शुद्ध सोन्याचा भाव 96,200 प्रति 10 ग्रॅम व 3% जीएसटी वेगळी आणि 22 कॅरेट दागिन्याचा भाव 88,120 रुपये व 3% जीएसटी वेगळे असा आजचा सोन्याचा भाव आहे.
हिंदू बंधू भगिनी बांधवांना आज अक्षय तृतीयेच्या आणि साडेतीन मुहूर्ताच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला हिंदू साडेतीन मुहूर्तातला सण अक्षय अक्षय तृतीया, त्याच्यात अनेक आपले पूजापाठ विधी व्यतिरिक्त नवीन वस्तूंची खरेदी आणि खास करून महिलांना आवडणारी वस्तू म्हणजे सोन्याचे दागिने. हा सुवर्ण संचय आज खरेदी करण्याचा मुहूर्ताचा दिवस. परंतु ह्या 2 महिन्यामध्ये सोन्याच्या भावामध्ये भयानक चढ उतार झाला आणि सोनं खूप मोठे कडाडले. जसं उन्हाळ्याचं ऊन कडाडले, तसं सोन्याचे भाव पण कडाडले. परंतु थोडे भाव कमी जास्त होत असल्यामुळे आज अक्षय तृतीयेच्या दिवशी रोजच्या प्रमाणे थोडं सोन्याचा भाव कमी. आज 96,200 रुपये प्रति 10 ग्रॅम प्लस 3% जीएसटी आणि 22 कॅरेट दागिन्यांचा भाव 88,120 रुपये प्लस 3% जीएसटी असा आज असलेला आहे. तरी रोजच्यापेक्षा 1000 रुपयांनी आज सोनं कमी झालेलं आहे. त्यामुळे अक्षय तृतीयाला खरेदीला एक चांगला मुहूर्ताचा दिवस आणि चांगले दागिने खरेदीचे दिवस आहे. आणि विशेष म्हणजे सरकारने दिलेली एक छान योजना, 2021 पासून संपूर्ण दागिने हे हॉलमार्क युनिक आयडेंटिफिकेशन मध्येच विकले जातात. त्यामुळे विश्वास ग्राहकांना विश्वासावर सरकारचाही विश्वास दागिन्यांवर प्राप्त झालेला आहे. पुनश्च हार्दिक शुभेच्छा अक्षय तृतीया.